नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज नवरात्रीची आठवी माळ, आठवा दिवस आणि माझी स्त्रीचं वर्णन करणारी, गुणगान करणारी ही आजची आठवी कविता. वाट बघताय ना रोज माझ्या कवितांची? मग लगेच सबस्क्राईबचं बटन दाबून टाका, म्हणजे तुम्हाला उद्या देखील नोटिफिकेशन येईल. बघा, हे माझे सगळे वैयक्तिक विचार आहेत आणि आजची कविता थोडी वेगळी आहे, स्त्रीबद्दलचीच आहे, पण ते माझे विचार आहेत. बघा कसे वाटतात, ऐका. स्त्री मुक्ती. स्त्री मुक्तीच्या जमान्यात प्रत्येक स्त्रीने सुपर वुमन असलेच पाहिजे किंवा अगदी हुबेहूब पुरुषासारखे दिसले वागले पाहिजे, नाही का? ही कुठली स्त्री पुरुष समानता? जर स्त्रीच स्वतःच्या स्त्रीत्वाचा स्वीकार करत नसेल, तीच जर आपल्या नैसर्गिक रूपाचा तिरस्कार करत असेल आणि पुरुषासारखे वागायचा प्रयत्न करत असेल, अगदी कपडे, केस, सिगरेट, दारू, ड्रायव्हिंग, कार्यक्षेत्र सगळीकडेच बरोबरी करता करता स्वतःची ओळखच जर पुसली जात असेल तर मग स्त्री मुक्त कशी होणार? उलट ती त्या पुरुषी इमेजमध्ये अडकणार, स्वतःच स्वतःपासून दूर पळणार आणि पुरुषी मृगजळात अडकणार, गुरफटणार. तर मग स्त्री पुरुष समान कसे होणार? आणि मग ती स्त्री त्या सुपर वुमनच्या अहंकारात सुखावणार. मग ती मुक्त कुणापासून होणार? प्रत्येक स्त्रीमध्ये एक दडलेला पुरुष आहे आणि प्रत्येक पुरुषात दडलेली एक स्त्री, याची तिला जाणीवच नाही होणार. स्त्री सुलभ भावनांना तिलांजली देऊन फक्त कणखरपणाच ती मिरवणार. प्रेमळ मवाळ स्त्री सौंदर्याचा अव्हेर करून समानतेचे गोडवे ती गाणार. स्वतःचा आब स्वतः न राखता जगाकडून मात्र सन्मानाची अपेक्षा करणार. मग स्त्री मुक्त कधी होणार आणि कुणापासून होणार? काय आहे ना, स्त्री ही मुळातच सामर्थ्यवान आहे. स्त्री ही मुळातच सामर्थ्यवान. बुद्धीची शारदा अन वाणी सरस्वती, तीच लक्ष्मी, तीच दुर्गा, गौरी देखील तीच ती. जिव्हेची तृष्णा भागवते अन्नपूर्णा तीच ती. गार्गी, मैत्रेयी, अहिल्या, जिजाऊ, रमा अन सावित्री. तीच आहे अमृता, इंदिरा, कल्पना, सुनीता, गान कोकिळा अन कवयित्री. एकटी ती जरी, एकटी ती जरी असे स्वयंपूर्ण, ओढ नसे तिज साथीची, पुरुष एकटा भासे अपूर्ण. नसतो पण भासे अपूर्ण, गरज त्यास सहवासाची. बुद्धी, शक्ती अन युक्तीचे वरदान तिला, तीच वामा, तीच नारी. अबला नव्हे, ती तर सबला, ती तर सबला. बघा कशी वाटते आजची ही माझी कविता, जरा वेगळी आहे, वैयक्तिक विचारांची आहे. उद्या पुन्हा भेटूच, तोपर्यंत धन्यवाद.